हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजची सकाळची सुरुवात ना मी बाहेर बघा पाऊस येत होता आणि रिमझिम पाऊस होता, तरी मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. चला म्हटलं आमच्याकडे सोलापुरी ना आठ दहा दिवस झाले भरपूर पाऊस आहे. सतत पाऊस असल्यामुळे ना एकदम असा गारठा सुटलेला आहे. आणि आत्ता सकाळचे बघा सात वाजलेले आहेत आणि असं गरमा पाऊस येत आहे म्हणलं की आता आपल्याला गरमागरम चहा तरी प्यावाच लागतो. आणि इथे मी छानपैकी ना आलं आणि विलायची पावडर टाकून चहा बनवलेला आहे. बाहेर पाऊस येतोय आणि असा गरमागरमा आल्याचा वाफळलेला चहा ना मस्त एकदम. चला तरी मस्तपैकी इथे आम्ही सकाळ सकाळी गरमागरम सर्वजण चहा वगैरे घेतला. आणि आज संडे आहे, आज स्वयंपाकाला मी सुट्टी करणार आहे, कारण सकाळी म्हटलं आता उद्यापासून ना आपलं नवरात्राचा उपवास चालू होणार आहे. तर त्यासाठी इथे मी म्हटलं हे noodles आणून ठेवले होते, मी आता ना noodles बनवणार आहे आणि noodles ची recipe मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि कढईमध्ये पाणी ओतून घेतलं आणि पाणी ना छानसं असं उकळी आल्यानंतरच आपण ना noodles याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि एक चमचा तेल ॲड करायचं या पाण्यामध्ये आणि थोडंसं मीठही टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ना या कढईला ना आपलं noodles अजिबात चिटकणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी noodles ना पॉकेटमधलं घेतलेलं आहे, तीन दोन ठेवले, पाच होते एका पॉकेटमध्ये. आणि तेव्हा मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि मीठ टाकल्यामुळे ना खरंच खूप छान टेस्टी आपले noodles बनतात. आणि आपण ना जास्तीचं noodles शिजून घ्यायचं नाही आहे, ऐंशी ते नव्वद टक्के ना आपण noodles शिजून घ्यायचं आहे. आणि नंतर ना आपण काय करायचं की जास्तीचं जर कुक झालं ना ते आपले noodles एकदम चिवट बनतात. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी चिमट्याच्या साहाय्याने असे noodles वाप वाफरलेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकताय मस्त आपले noodles नाही ते ऐंशी टक्के आता शिजलेले आहेत. आणि आता मी ना पाहते की चेक करून पाहिलेलं आहे आणि आपले noodles इथे शिजलेले आहेत. म्हणून मी इथे ना एका गाळणीमध्ये म्हणजे एका चाळणीमध्ये ना मी noodles काढून घेतले आणि वरून थोडंसं थंड पाणी ओतून घेतलं, म्हणजे जेणेकरून ना ते म्हणजे गरममध्ये अजून थोडंसं कुक होणार, मग ते जास्तीचं मऊ होऊ नये म्हणून मी वरून थोडंसं थंड पाणी ओतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी शिजवलेले noodles घेतलेले आहेत. कोबी कोबी पण लांबट चिरून घेतलेला आहे आणि सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची आणि कांदाची पात नव्हती म्हणून मी कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरची, काळी मिरी घेतलेली आहे. डार्क सोया सॉस आणि चिली सॉस, टोमॅटो केचप पण घेतलेला आहे. आणि लसूण एक चा जास्तीचंच मी घेतलेला आहे आणि काळी मिरीची मी पूड करून घेतलेली आहे. आणि कोबी पण मी छानशी ते ना बारीक उभा उभा चिरून घेतलेला आहे. आणि कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये लसूण लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे.
आणि नंतर ना मी कांदा पण मी तेलामध्ये थोडासा भाजून घेतला आणि कोबी, ढोबळी मिरची आणि आपला टोमॅटो वगैरे ना मी याच्यामध्येच आता जस्ट ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, एक दोन तीन मिनटं ना आपण ना म्हणजे जास्त फास्ट गॅसवरच आपण हे भात तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय म्हणजे आपल्या भाज्या एकदम कुरकुरीत राहायला पाहिजेत, म्हणून आपण ना फास्ट गॅसवरच ह्या भाज्या अगोदर ना कुक करून घ्यायच्या. आणि नंतर ना मी मसाला थोडासा ॲड केलेला आहे, noodles मसाला. आणि छानसं ना एक दोन तीन मिनटं ना आपण परतून घेऊया. म्हणजे नंतर मी ह्याच्यामध्ये काळी मिरी पण ॲड केलेली आहे. काळी मिरीची मी पूड केलेली आहे मिक्सरला वाटून. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना आपला मसाला छान तयार झालेला आहे. आणि मी नंतर ना noodles याच्यामध्ये ॲड करते आणि तुम्ही पाहू शकताय मस्त आपल्या इथे noodles कुक झालेले आहेत. आणखीन आता ना आपल्याला सर्व सॉसेस वगैरे याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आपण ना noodles याच्यामध्ये पूर्ण ॲड केलं आणि आता ना आपल्याला याच्यामध्ये सोया सॉस, मिरची सॉस आणि टोमॅटो केचप वगैरे मी टाकून ना ॲड केलं. आणि तुम्ही पाहू शकताय काळी मिरीमुळे ना खूप छान अशी टेस्ट येते बरं का या noodles ला. मी टोमॅटो सॉस पण ॲड केलं आणि व्यवस्थित ना आपण हे परतून घेऊया. आणि याच्यामध्ये ना उकडलेले noodles टाकल्यानंतर मी सर्व सॉसेस याच्यामध्ये ॲड केलं आणि छानपैकी ना मी एकत्रित आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय फास्ट असं गॅसवरती ना आपण हे वा वाफवून घ्यायचं. आणि आता आपले ना हक्का noodles व्हेज noodles तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय मस्तपैकी इथे आपला noodles खायला आता तयार झालेला आहे. आणि आता आम्ही सर्वजण ना noodles एन्जॉय करतोय आणि खूप छान आणि टेस्टी झालं होतं बरं का noodles. आणि मी ते सर्वांना दिलं noodles खायला. आणि आज संडे म्हटलं की सकाळी सकाळ सकाळ असं छान असा ब्रेकफास्ट झाला आमचा. आणि इथे ना आईंची छान ते देवपूजा झाली. आणि आज आमचा रविवार असल्यामुळे ना बाळाचा खंडोबाचा आमचं कुलदैवत आहे म्हणून इथे शौर्यना येळकोट येळकोट जय मल्हार करत होता. आणि नंतर बघा इथे पेपर पण वाचायला घेतलेला आहे शौर्य. आणि मला अजून बाकीची सर्व कामे आहेत. आज संडे असले की नाही आपल्याला जास्तीचे कपडे धुवावे लागतात. आणि इथे बघा आहोंचे कपडे आणि शौर्यचे युनिफॉर्म आणि माझे युनिफॉर्म सर्व इथे आता मी ना थोडंसं म्हणजे निरम्यात ॲड केलेलं आहे. म्हणजे व्हाईटचे वेगळे आणि कलरचे वेगवेगळे असे मी निरम्यात घालून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्याला लवकर कपडे धुता येतील आणि स्वच्छ पण निघतील आणि कलर एकमेकाला लागणार नाही. आणि चला आता मी वरती आहे, हे वरच्या रूममध्ये वरच्या टेरेसवरती आहे. आणि आता हे खाली नेऊन हे सर्व कपडे मला वॉश करायचे आहेत. आणि आमचा नाश्ता झाल्यानंतर ना सर्वजण आम्ही मग शौर्य काय करत होता इकडे त्याचा खेळ खेळत होता. आणि मी मग नाश्ता झाला त्याला ना कपडे वगैरे भिजू घातले आणि कपडे भिजेपर्यंत ना थोडंसं झाडून भांडी वगैरे होईल म्हणून मी त्यांना लगेच झाडू पण मारायला घेतला. आणि उद्यापासून ना आपल्याला नवरात्रीची सर्व आता नऊ दिवस ना आपला उपवास असणार आहे. आणि ते मी आता वरच्या रूममध्ये आले. वरच्या रूम पण मला मी दोन्ही रूम झाडू वगैरे घेतले. सकाळी आज थोडासा उशीर झाला होता शौर्यला कारण संडे म्हटले की थोडंसं आमचे उशीरच कामे असतात. आणि मी इथल्या वरच्या दोन्ही रूम पण ना झाडू वगैरे मारून घेतलं आणि जे काही इकडे तिकडे कपडे पडले होते ना शौर्यचे तेही मी आवरून घेतलेलं आहे. आणि आता ना नऊ दिवस आणि सर्वांचा उपवास असणार घरामध्ये आणि फक्त शौर्यला टिफिन आणि बाबांसाठी जेवण वगैरे बनवायचं असतं.
वेळेस ना नऊ रंगाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या वेअर करत असतो आणि खूप छान वाटत असतं बरं का. या नवरात्रामध्ये ना सगळ्या महिलांना आपण वेगवेगळ्या रंगबिरंगी साड्या घालत असतो आणि या नऊ रंगाच्या साड्या घातल्यामुळे ना खरंच आपल्यालाही छान वाटत असतं. आणि तुमच्याशी मी हा व्हिडिओ शेअर करणार आहे की navratri वेळेस ना नऊ रंगाच्या कोणकोणत्या साड्या वेअर करायच्या ते. आणि माझ्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ
आणि इथे ना मी नऊ रंगाच्या साड्या ठेवलेल्या आहेत आणि मी तुमच्याशी शेअर करणार आहे की या रंग या कोणकोणत्या रंगाच्या साड्या आहेत ते आणि कुठल्या दिवशी कोणत्या कलरची साडी वेअर करायची आहे ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि नवरात्रीचे ना नऊ रंग ठरलेले असतात आणि आठवड्यात ना नवरात्रीचे दिवसात सगळीकडे गरबा, दांडिया हा खेळ खेळला जातो. आणि दोन हजार पंचवीसमध्ये आणि कोणत्या दिवशी कोणत्या कलरची साडी परिधान करायची आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. दिवस पहिला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार, रंग पांढरा. या दिवशी ना पांढरा रंग आहे आणि श्वेत आणि शांतीचा हा रंग प्रतीक मानला जातो. आणि दुसऱ्या दिवशी ना तेवीस सप्टेंबर वार मंगळवार, रंग लाल आहे. रंग हा देवीचा आवडीचा रंग मानला जातो आणि तुम्ही पाहू शकताय खूप छान असा हा रंग लाल आहे. आणि तिसरा दिवस आणि निळा रंग आहे. चोवीस सप्टेंबर दिवशी निळा रंग आहे आणि विशालता, श्रद्धा, आत्मीयता याचं प्रतीक मानलं जातं. आणि निळ्या रंगामुळे आपल्या अंतर्मनात भर पडत असते. आणि दिवस चौथा पंचवीस सप्टेंबर पिवळा रंग आलेला आहे आणि सूर्यप्रकाशाचा म्हणजे तेज, नव्या सुरुवातीचा ना रंग म्हणून पिवळा रंग ओळखला जातो. संपत्तीचं, वैभवाचं प्रतीक मानलं जातं म्हणून पिवळा रंग हा आपल्याला आशेचं पण किरण दाखवत असतो. आणि दिवस पाचवा आणि सव्वीस सप्टेंबर शुक्रवार, रंग हिरवा आहे आणि हिरवा रंग हा निसर्गाचा व मायेचं प्रतीक म्हणून मानलं जातं. आणि हिरवा रंग आपल्याला मनात प्रफुल्लता आणि शांतता निर्माण करते. आणि हा हिरवा रंग ना हिरवा रंग आहे पण व्हिडिओमध्ये थोडासा चेंज दिसतोय. आणि आणि दिवस सहावा सत्तावीस सप्टेंबर शनिवार ना रंग राखाडी आहे. राखाडी रंग हा स्थिरता, आढळता, स्थितबद्धतेचा ना रंग म्हणून ओळखला जातो. असं म्हटले जाते की या रंगाचे ना वस्त्र परिधान केल्यानं दिवस खूप छान असा जात असतो. आणि दिवस सातवा अठ्ठावीस सप्टेंबर रविवार, रंग केशरी आहे आणि रंग केशरी रंग हा ऊर्जेचं आणि सकारात्मकचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं.
आणि दिवस आठवा एकोणतीस सप्टेंबर रंग मोरपंखी आलेला आहे. रंग हा मोरपंखी कल्पनाशक्ती व स्वामित्वाचे प्रतीक मानलं जातं. हा रंग ना खूप म्हणजे खूप छान आहे आणि मोरपंखी रंग हा खुलून दिसत असतो. आणि शेवटचा आणि दिवस नववा तीस सप्टेंबर रंग गुलाबी. या दिवशी ना गुलाबी रंग आलेला आहे. समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि सुपीकतेचं ना प्रमाण वाढतं त्या गुलाबी रंगामुळे. आणि गुलाबी रंग ना खूप छान आणि असं आपल्याला उठून खुलून दिसत असतो. आणि अशा प्रकारे ना आणि अशा प्रकारे ना नवरात्रीमध्ये ना आपण नऊ रंगाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या वेअर करत असतो आणि खूप छान वाटत असतं. आणि या वेगवेगळ्या रंगाच्या आपण साड्या परिधान या निमित्ताने तर करत असतो बरं का. नवरात्रीमध्ये प्रत्येक महिलांना त्या त्या दिवशी ती त्या त्या कलरची साडी वेअर करत असते आणि खूप छान वाटत असतं बरं का. आणि नवरात्र ना नऊ दिवस चालणारा हा उत्साह असतो आणि देवीचे नऊ रूपाची पूजा पण केली जाते. नऊ रंगाचे नऊ विशेष रंग आहे. आणि चार वाजता ना कणसं शिजवायला घातलेले आहेत आणि हे बाबांच्या मित्राने ना कणसं देऊन पाठवलेले आहे, स्वीट कॉर्न कणसं. आणि त्यांच्या मनामध्ये जे काही असताना ते आमच्या घरी येतच. काही मक्याची कणसं म्हणा, कलिंगड जे काही लावतात ना त्यांनी मळ्यामध्ये ते सर्व आपल्या घरी येतात. आम्ही सर्वजण बसून मग <laughs> स्वीट कॉर्न खाऊन खाल्लो गरमागरम. बाहेर पाऊस होता आणि खूप छान असं ना स्वीट कॉर्न खायला खूप भारी वाटत होतं. आणि मी नंतर ना लगेच ना लोणी कडवायला घेतलेलं आहे. याच्या आधी मी तुमच्याशी याच्या आधी ना मी तूप कसं बनवायचं ही recipe तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि इथे ना छानपैकी ना तूप पण तयार झालेलं आहे.
शौर्य, आवडलं का तुला टेबल?
हो.
कोणी दिलंय तुला?
पप्पानी.
वा, छान आहे की टेबल. शौर्यला टेबल आणलेला आहे आणि तो कसं झोपून कसं बी वाकडं तिकडं ना homework करायचा घरी, म्हणून आहोने बघा शौर्यासाठी ना खूप छान असं ना टेबल आणलेला आहे. किती रुपयाला भेटलं टेबल आहे?
अडीचशे रुपये.
बघा अडीचशे रुपयाला. वा, छान आहे की. शौर्या, आता लिह बरं, कसा अभ्यास करायचा दाखव मला. आता काय लिहितो तू? homework कुठला आहे, marathi का इंग्लिश?
हिंदी.
हिंदी सब्जेक्ट आहे का?
हा.
बरं, ते आता काय लिहितोस तू? रायटिंग काय करतो?
झबला झ झबला.
जज झबले.
हा.
बर बर, म्हणत की
झ झबला.
जोर जोरात मन, आवाज येत नाही.
झ झबला.
व्हेरी गुड. अजून काय काय लिहायचं तुला? अजून काय बाकी सांग ना homework.
ऊस ऋषी.
अशा प्रकारे ना मी इथे शौर्याचा homework पण घेतला आणि छानपैकी ना नवरात्रीच्या नऊ रंगाच्या साडी कोणत्या दिवशी कोणत्या कलरची साडी वेअर करायची तेही तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि आणि noodles ची ना recipe पण मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून मी ना व्हिडिओचा इथेच एंड करते.
थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.